हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या ब्लॉगला थोडासा उशीर झाला आहे, कारण की तुम्ही बघू शकता माझी तब्येत खूप बिघडली. आवाज वगैरे बघा. आता हिला पण भांडी घासली, झाडू मारलं आणि या बघा आताच पिलूला विटामारीचं बिस्किट भरवलं. ए बाळा इकडे या. ती नुसती थांबत नाही बघा, याच्याकडे लक्ष द्यायला लागतं. बघा बाहेर गेली कशी. ए इकडे, कारण की ते एक म्हण आहे ना, आईचं लक्ष पिला, हां, घारीचं लक्ष तिच्या पिलावरती असतं, तसंच असतंय. घार म्हणजे तिची आई आणि पिल्लू म्हणजे तिचं मुलं. ए इकडे या. काही जण बऱ्याच जण म्हणतात लक्ष नाही लक्ष नाही. प्रत्येक आईचं लक्ष आपल्या पिलांवरती असतंच. इकडे हात नको आता खाल्लंच ना तू तिथं, आता नाही करायचं. उठ बरं, काय दे ना, आता खाल्लंच ना बिस्किटं. जा जा उठ, पडशील. वरती पाय टाकायचं नाही तिथं. जा पुढे बघ, लागेल नाही तर. गेले बाहेर, परत बिस्किट घेऊन गेले. तर तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या. टायटलवरनं बघालच तुम्ही, तर तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या. भरपूर व्हायरल्स पसरला आहे बरं का. आमच्या इकडं पण सगळ्यांना थंडी, ताप, खोकला, सर्दी हे आजार, जिकडं जिकडं दवाखान्यात जाल तिकडं तिकडं हेच आजार आहेत बघा. त्यामुळे तुम्ही पण तुमच्या सगळ्या फॅमिलीची, तुमची सगळ्यांची काळजी घ्या. इकडे बाळा इकडे ये. मी तर 2-3 दिवस झाले खूप जाम आहे बघा, खूप जाम झाले. कारण की नाकातनं नुसता पाणी जाऊन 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 हे पूर्ण हलकं होते आपलं, माहिती आहे का. एकदम डोकं हे झालं आहे माझं, सॉरी हलकं म्हणते, एकदम डोकं माझं असं जाम झालं आहे बघा सर्दीने. सर्दी, भयंकर सर्दी, नुसतं पाणी नाकात. उद्या पण आहे आमच्या गावची यात्रा, मग सगळेजण येणार परत अजून घरची. आवाज तर बघा कसं झालं एकदम लई डेंजर आवाज झाले. बसले हॉलमध्ये आणि म्हटलं चला आता बसले, आवरले, झाडू बिडू मारले, फरशी पुसायची. आम्ही दिवसात 2-3 वेळा तरी फरशी असते, कारण की लहान मुलं आहेत म्हटल्यावरती एवढं स्वच्छ वाटतं तुम्हाला घर तरी आम्ही फरशी असतेच. आम्हाला ते जमतच नाही, नाही का, जरा थोडेसे पाय उठलेले. बघा हिच्याकडे बघितलं का, बघू शकता ही बघा. अरे इकडे ठेव ना गं, ठेव ना. बघ ना चप्पल कशी हातात उचललं नाही आणि बारीक गॅस करतो. समोर तिला लक्ष दे. बघा कशी बसली.
गप शांत. बघ, सगळीजण तुला हसतायत बघ. बघ ती बघ, सगळे हसतात. उठ. तो दादा काय करतोय? सगळे हसतायत तुला बघ. रडते का तू? रडते का?
नाही नाही.
नाही रडत ना? रडते का तू? नाही ना? मग इकडे तुला गाणं कोणतं आवडतं सांग बरं सगळ्यांना. कुठलं गाणं? राणो सांग. कसं? कुठलं कुठलं गाणं आवडतो? रानो. हं. मुंबईची रानो. हो काय? आणि बेसावची पारू दाखव. हं. तिला दोन तीन गाणी आहेत ना, लय आवडतो. रानो, मुंबईची रानो, बेसावची पारू आणि एक बांगोड्या मागतात ग. हां, कसं बांगोड्या मागतात ग? दाखव, बांगोड्या मागतात ग कसं? बांगोड्या माग. बघितलं का? दादा चहा करतोय. दादा चहा करतोय म्हणते. 2 वर्ष झालेत बघा हिला आता. आपल्या हिचा आता बड्डे झाला 17 फेब्रुवारीला. लय बोलकी, लय बोलकी माझी चिमणी माझी आहे ना, माझी चिमणी लय बोलते, लय लय हुशार आहे माझं पिल्लू. हं? तू माझ्या सोना होय? मी तुझं सोनं आहे का? बघा कशी बोलते. कोण आहे तू? माझ्या सोना, उठ. तर आमच्या इकडं सगळे दवाखान्यात सगळे तेच तेच गर्दी आहे. जिकडं जाल तिकडं तेच दवाखान्यात ना. नको. गर्दी, एवढी गर्दी आहे, जिकडं जाल तिकडं तेच तेच आहे दवाखान्यात. कारण की वातावरण एवढं चेंज झालं ना, लहान मुलांसकट व वयस्कर माणसांसकट आजारी पडायला लागले आहेत लोक. माहिती आहे का? हे बघा, आला चहा घेऊन. तिकडं पाडायला चहा, ती इकडे घे. काय चहा आहे बघा, चहा बघा किती आणला तुम्ही बघू शकता. ब्लॅक टी आहे हे बघा. हे एवढी चहा बनवण्याची पद्धत आहे का? तुला हसतील. ह्याच्यात चार पाच माणसं चहा पितील. एवढी चहा घेतोस का गरमीतनं? हां, चार माणसं चहा पितील एवढं चहा बनवलं तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटतंय नाही बघा, चहा बनवून आणलाय त्यांनी. ह्यांनी चहा बनवला नाही बरं का, ह्या संभवने. चार माणसं चहा पितील एवढा चहा आहे बघा, बघू शकता.
दर्जा.
चार माणसं चहा पितील असं दोन माणसांचं चहा, दोन माणसांना चहा बनवला आहे संभवने. हे बघा, बघू शकता, एवढं पेल्या पेले भरून चहा बनवलं नाही. ही काय पद्धत आहे का? ह्याच्यात दोन माणसं पितील, त्याच्यात दोन माणसं पितील त्या पेल्यात. एवढा चहा केला नाही. त्याला म्हटलं चहा नको, तुझ्यापुरता कर, तरी एवढा चहा केला नाही त्यांनी. मी तर चहा घेतच नाही शक्यतो, सकाळचा पण घेत नाही आणि संध्याकाळचा पण चहा घेत नाही.
अद्रक आहे आपला आवाज, मी कालच अर्धा किलो अद्रक आणलं आहे. तर चला, सगळ्यांनी सगळ्यांनी काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. व्हिडिओ पण बनवून देत नाहीत पोरं पण आणि बाहेर पण जाता येत नाही व्हिडिओ वगैरे बनवायला पण. मला तब्येत पण खूप डाऊन झाली. पण बऱ्याच जणांचं कमेंट येतात, ब्लॉग नाही टाकले, ब्लॉग नाही टाकले. म्हटलं चला थोडं टाकूया. आणि उद्या काय टायमिंग भेटणार नाही मला. उद्या सगळी लोकं आहेत, 10-12 लोकं आहेत घरी 2 दिवस, त्यामुळं काही येता येणार पण नाही मला. व्हिडिओ बनव टायमिंग भेटला, वेळ भेटला तर बनवीन व्हिडिओ, पण काय लाईव्ह काय येता येत नाही बघा. तर चला, तुम्ही पण काळजी घ्या तुमच्या परिवाराची, तुमची लहान मुलांना पण जपा सगळ्यांनी, कारण की खूप अवघड झालं आहे, खूप व्हायरल पसरला आहे हा सगळ्या ठिकाणी. या तुम्ही पण चहा घ्यायला. हे बघा, चहा आणलं आहे ह्याने, चहा बिस्किट खायला या तुम्ही पण. आता आणलंय तर घ्यावंच लागतंय ना चहा. हातपाय ना एकदम गळून पडल्यासारखं, एकदम त्या हातपाय म्हणजे अंगात अवसानच राहिलं नाही, एकदम गळून पडलेत हातपाय. एवढा त्रास होते तापाने, सर्दीमुळे ताप होतोय आणि हातपाय नुसते गळून पडतात. दुपारी 12 वाजले ना, 12, 12:30, 11:30, 12 की मला ताप येते बघा, काय कळना. आणि सर्दी काय लवकर जात नाही झाली की.